चला, दुपारच्या लाईव्हमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आमची पिहू किती छान तयार झालेली आहे आणि पिहूचा शॉर्ट व्हिडिओसुद्धा अपलोड झालेला आहे. चॅनलवरती जाऊन बघा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. इकडे दाखव तिथे. ही बघा आलेली आहे पिहू. ही कोण आहे? अरे गेली कुठे लपली? ही बघा पिहू आमची कुठे लपते, दिसते का तुम्हाला? पिहू, ए पिहू कुठे गेली? मला तर दिसतच नाही बाबा. शोधते थांबा जरा. हा पिहूला तुम्हाला दिसते काय बघा जरा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. अशी लपून बसलेली आहे आमची पिहू. ए पिकाबू बा इशी बघा कशी लपून बसते. कुठे लपून बसते? आणि ही पिहूची आमच्या बसायची जागा आहे लपून. कुठे लपून बसलेली? तिकडे बसलेली. चलो चलो भाई, पिहू कुठे लपून बसले? अजून लपून बस, लपून बस, मी शोधते तुला. तिकडे तिकडे लपून बस, अशी करून पिकाबू करून दाखव, पिकाबू करून दाखव ना. पिकाबू, पिकाबू करू आता. पिकाबू, ही पिकाबू. हा ही तो टिक्का कुठे लावलाय बघ जरा, कुठे आहे टिक्का लावलाय? इकडे वरती. हा हा टेडीची पॅन्ट घातली ना तू? हम्म. वा का का काबा काबा नाही कबूतर. काय म्हणायचं? कावळा. का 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 कावळा कसं करतोय? का का करतोय? आणि काय कावळा कसं करतोय? काव काव करून दाखवते. ही आमची पिहू सगळं करून दाखवते. अजून काय बाकी? पिहू चल इकडे. शिवकुमार हाय हाय हॅलो पिहू इकडे. आणि आमची पिहू बघा कावळ्याला बघत बसलेली आहे इकडे जाऊन. येतोय का?
ए इकडे पण आला का तो बघ तिकडे. आजा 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 आजा. आ, चलो लंच हो गया का सबका? किसका किसका लंच हो गया? खाने में स्पेशल क्या था आज दोपहर के खाने में? शॉर्ट वीडियो चॅनलवरती अपलोड झालेला आहे. पीहू कन्या बहुत अच्छा वीडियो किया है मैंने, आप सब जाके देख लीजिए. चैनल को लाइक शेयर और सब्सक्राइब कर दीजिए. जो नए लोग हैं उनके लिए बोल रहे हो कि बेल आइकन को प्रेस कीजिए, मतलब आपको सबसे पहले वीडियो देखने को मिल जाएंगे. और पीहू देखो कैसे देख रहे हैं कौवे को. पीहू ए आला तिकडे कौवा? हा कुठे आहे कौवा? आहे तिकडे. आणि आमच्याकडे भरपूर सी बार बहुत बहुत बारिश हो रही है पंद्रह मिनट से, तो इसलिए कांच बंद करके रखा है, पीहू बाहर ना चली जाए. और बाहर जाएगी तो पी पूरा गीला गीला हो जाएगा. अ, कबूतर. चॅनलवरती शॉर्ट व्हिडिओ अपलोड झालेला आहे, आप सब जाके देख लीजिए. चैनल को लाइक कीजिए, लाइक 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 कीजिए, शेयर कीजिए वीडियो. पीहू दोपहर का खाना हो गया क्या? खाने में स्पेशल क्या बनाया है और क्या खाया ये बताइए. आ आ आणि पिहू आमची खा गाणं सुद्धा असं खूप छान म्हणते. ही बघा आलेली आहे. आलेलीच आहे. कुठे आलेली? हा हो. आहा. ओके ओके ओके. मेरे चैनल को सब पिजन आला. और पीहू देखो हमारी कैसे डांस कर रही है इधर. लाइक कर दीजिए, लाइक लाइक. मेरा भी सपोर्ट करो दीजिए प्लीज. ओके, आपकी चैनल है क्या नया? आपकी चैनल का नाम क्या है? गोपाल भैया आपकी चैनल का नाम क्या है? लीडी लाडू गोपाल, लड्डू गोपाल, लड्डू गोपाल चैनल का नाम है क्या? लड्डू गोपाल.
बा. और पीहू देखो हमारी कैसे कर रही है, मेरे को हेड मसाज कर रही है. पीहू, तुझे केस बांधलेले आहेत ना? हा हा, जा कंगवा घेऊन तिथे आणि मे, मेरे बाल कंगी कर. केस विंचर माझे. हम्म ना no, show me your teeth. हे इकडे, show me your teeth. Oh my God, Pihu देखो कैसे कर रही है मुंह के एक्शन. हाँ हाँ हाँ, लड्डू लाडू लड्डू. ओके ओके, हम सब्सक्राइब कर देंगे आपके चैनल को और वीडियो भी शेयर कर देंगे. लड्डू गोपाल, हमारा भी वीडियो शेयर कीजिए, चैनल को सब्सक्राइब कर दीजिए. हाँ हाँ, तो, तो आणि पीहू ने मेरे ऐसे ब्रश किया है, दिखा रही है. आप लोग ब्रश कैसे करते हो, कमेंट करके बताइए जल्दी. कैसे ब्रश करायचा, कसा ब्रश? हा, ते बघा, ब्रश सुद्धा घेऊन ते बघ पिहू काय ती इथं बस खालती पडशील बस. हम्म ओ my God, ही बघा हे पिहू, मस्तीखोर पिहू आहे आमची. दादा कुठे गेला पिहू? दादा दादा कुठे गेला बघ. हे की चौकी बघ, चौकी चौकी हे चौकी दे. तेव्हा दीदी तिकडे बाहेर दीदी आवाज द्यायले, पिहू पिहू म्हणायले. ये ओ ओ बच्चा, thank you दीदी, मैंने भी आपको कर दिया है. ओके ओके, मैं भी आपके चैनल को सब्सक्राइब कर दे दूंगी दीदी. ओके, और शेयर कीजिए मेरा वीडियो, मैं भी आपका वीडियो शेयर कर दूंगी मेरे ग्रुप पे. आप आप भी मेरे चैनल को शेयर कीजिए. लड्डू गोपाल की वीडियो शेयर कर दूंगी.
Okay okay ना, thank you thank you. मैं भी आपके चैनल को लाइक शेयर और सब्सक्राइब। ओ रे बच्चा, ओ वो वो हाँ हाँ मला समजलं. मैं भी आपके चैनल बा बा पीहू, मैं भी आपके चैनल को सब्सक्राइब कर दे दूंगी दीदी. ओ गो ओ गो ओ मी आलो ताई. Okay thank you, like केलेला आहे, thank you. जेवण झालं का ताई? नाही अजून जेवण झालं. आज उपवास आहे, श्रावण शनिवार आहे, श्रावण शनिवार आहे आज, त्याच्यामुळे जेवण काही नाही. ओ तुमचं जेवण झालं का? आज उपवास नाही का श्रावण शनिवार? अरे पीहू देखो हमारी कैसी मस्ती कर रही है. बा बा इकडे. आणि आणि ही बघा पिहू कशी मस्तीखोर. हो का ताई, खूप छान. माझं जेवण झालं नाही का? तुमचा पण उपवास आहे का? तुम्ही पण श्रावण उपवास केलेला आहे का? पिहू आणि काय लंचमध्ये स्पेशल काय आहे आज? लंच स्पेशल काय आहे? ओके बाय ताई, काळजी घ्या. Good day. Okay okay bye. तुम्ही पण सगळे काळजी घ्या, पावसाचे दिवस आहेत. इकडे ती दीदी आली, ती बघ दीदी कशी झाली बघ. आणि ही आहे मस्तीखोर, मस्तीखोर मस्तीखोर. पिहूच आमचे शॉर्ट व्हिडिओ चॅनल वरती अपलोड झाले. तेव्हा साम्या आला कसं बादल बरसा बिचोली कसं म्हणायचं?
पिहूचा आणि शॉर्ट व्हिडिओ अपलोड झालेला आहे, चॅनलवरती जाऊन बघा. बघ पी पी ना पेपा पी म्हणायचं. P P. आहा आहा छान ग. आणि पिहूने सगळे माझे केस बघा कसे विस्कटलेले आहेत. अजून काय, कुणा कुणाचा श्रावण शनिवार उपवास आहे ते सुद्धा कमेंट्स करून सांगा आणि उपवासामध्ये काय बनवलं हे सुद्धा सांगा. अबे काय, चलो आप लोगों का खाना हो गया क्या? खाना खाया तो पे खाना नहीं खाया तो सबसे पहले खाना खा लीजिए. सगळ्यात अगोदर जेवण करा मस्तपैकी, दुपारचं गरम गरम पाऊस येतोय. चलो चलो जल्दी जल्दी आ जाइए. हे बापी मच्छर इकडे आला. हा मारते मच्छरला गेला. हे बघ हे बघ तुझ्या पाठीला. हो बा इकडे. हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ. मारते मच्छरास. बघ ते तिकडे गेला समोर बघ. हा बघ पायावरती आला माझ्या. बघ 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 फिरतोय. पेपा पी. हा कुठे आलेला? तू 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 तिकडे मार. तुझ्या हँकीवरती बसला बघ. मारते हँकीला. हम्म चला जल्दी जल्दी आ जाओ, सब्सक्राइब कर दीजिए, शेयर कीजिए वीडियो. हमारे चैनल पर रेसिपी की रेसिपी अपलोड की है डिटेल में, आप जाके देख लीजिए. नई नई रेसिपी है. हं? कुठं गेला बघ बघ इकडे आला बघ. P P E. हा तो बघ तिकडे गेला तो मच्छर तिकडे मार, मच्छरच मार जाते. ओ my God, बघ कसं मारायचं मच्छरला ते. हम्म? मच्छर खूप झालेले आहेत बाई.
आहा आहा, काय तुझं ब्रेसलेट कुठे आहे? ब्लॅक कलरचं. हा हे बघ पिऊच आमच्या ब्रेसलेट किती छान आहे, ब्लॅक ब्लॅक. मस्ती करून ते लपून बस तिकडे, लपून बस, मी शोधते, लपून बस तिकडे जा. पिक्का बुकुरे जा पटकन जा. नुसतं मला चिकटून बसलेली असते, नुसतं लक्ष द्या देत राहावं लागतं, कारण आजकाल ती खिडकीवरती सुद्धा तर बघ मच्छर आला इकडे, बघ तो मच्छर आला, तेव्हा मारते मच्छर बघ माझ्या, मला मारतोय तो बघ. हा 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 तू गाणं म्हणून दाखव इकडे. ई उ ई ए उ ई उ ए उ. हा काय आहे तो? रिमोट. तुझं टिक्का दाखव, ब्लॅक टिक्का इकडे आहे बघ. ए पिऊ, हा कुठे आहे ग? मग दाखव ना पटकन. हम्म पाई पे पापी खराब नाही करायचं ते. का मच्छर तुला चावतोय? मच्छर चावू दे. हा हा ठीक आहे मग. यो आमचा मोबाईल खाल्ले बा मच्छर बघ. चलो चैनल को सब्सक्राइब कर दीजिए जल्दी से जल्दी. अब फिर देखो हमारी रिमोट खराब करने में लगी है लगी है. ये देखो बाल कितने अच्छे से बांध के रखे हैं, सिल्के बॉल ए ए ए ए ए ए ए. गाडी आवाज एक तिकडे गाडीचा. हा कुठे आहे ती गाडी? हा सांग जरा बघ बुजायचा इकडे मला. कापलं बघ, कापलं. ढुमक ढुमक. पिऊचा शॉर्ट व्हिडिओ चॅनलवरती अपलोड झालेला आहे, जाऊन बघा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हम्म? काय दीदी दादा काय म्हणायचं? हं? ऐ ऐ काय कुठं काय? हम्म, किती छान छोटे छोटे होते तुझे. हम्म, आणि पिऊचे हँड हा असं दाखवायचं, हँड हँड असं, hand my hand my finger. बा वा वा. तू करू नका. वा वा. आणि तुला बेस मारते, अशी देते फटका, अशी देते बा, तुला अशी देते. हे बघ, हे बघ बाल तुझी कशी गेले बघ. वा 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 डा. किती छान केस आहेत पिऊचे बघ. आणि किती वा वाढलेले आहेत, लांब झाले तिकडे बघू शकता बघा. अजून केस एकदा पण कट केलेले नाही आहेत आमच्या पिऊचे ना ग. हे बघ आणि मच्छर आला माझ्या पायावरती. हे बघ मातू. कसं करायचं?
चला तर बाय. चला, काम तुमची कामं आहे तर आवरून घ्या आणि माझी पण कामं आवरून घेते. जेवण बनवायचं असेल तर जेवण बनव बनवा, जेवायचं असेल तर जेवण करून घ्या. सगळी काम पटपट पटपट आवरून घ्या आणि लगेच लाईव्हवरती या. बाय.